माळेगावमध्ये देवाच्या पालखी आधी भक्ताच्या पालखीचा मान. असे सांगितले जाते की नरवीर नागोजी नाईक रिसनगावकर हे देवाचे निस्सीम भक्त होते. निजाम सरकारने देवाला मानावे आणि मंदिरासाठी मदत करावी यासाठी नाईक यांना त्यांना धडा शिकवायचा होता. त्यामुळे नाईक यांनी एकट्याने कंधार किल्ल्यामध्ये जाऊन त्यांची शॉल आणली आणि देवाला पांघरली. नाईक यांची शूरवीरता आणि धाडस पाहून निजाम सरकारला वाटले की आपल्या राज्याला धोका आहे. त्यामुळे निजामांनी नाईक यांना धोक्याने पकडले आणि तोफेला बांधले. नाईक एवढे निस्सीम भक्त होते की त्यावेळेला सुद्धा म्हणले की ही सुद्धा इच्छा खंडोबाचीच असेल आणि त्यांनी देवासाठी बलिदान दिले. तोफेला बांधल्यानंतर त्यांच्या शरीराचे तुकडे झाले, पण त्यांचा एक जो हात आहे तो देवाच्या समोर येऊन पडला. तेव्हा देवाने वचन दिले की तू माझा निस्सीम भक्त होतास आणि माझ्यासाठी तू बलिदान केलंस, त्यामुळे माझ्या आधी तुझा मान असेल. तर आजही यात्रेमध्ये देवाच्या पालखी पुढे नाईकांची पालखी असते. माळेगावमधील निस्सीम भक्ताची ही आख्यायिका तुम्हाला माहित होती का? कमेंटमध्ये कळवा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.